चंद्रपूरच्या जिल्हा क्रीडा संकुलात राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचा प्रारंभ. दोन हजार छत्तीस साली ऑलिम्पिक आयोजनांच्या तयारीसाठी चंद्रपूर सज्ज. चंद्रपूरच्या जिल्हा क्रीडा संकुलात तीन दिवस चालणाऱ्या राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचा थाटात प्रारंभ झाला. माजी मंत्री आमदार SudhirMungantiwar यांच्या हस्ते स्पर्धेचा प्रारंभ करण्यात आला. आमदार मुनगंटीवार यांनी स्वतः खेळून आनंद घेतला. चंद्रपूर क्रीडा संकुलात अत्याधुनिक बॅडमिंटन हॉल तयार झाल्यापासून राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित होत आहेत. या हॉलसह बल्लारपूर येथील सुसज्ज क्रीडा संकुल देखील स्पर्धांसाठी तयार होत आहे. याशिवाय म्हाडा प्रकल्पात सोळा एकर जागेवर एकशे साठ कोटी रुपये खर्चून अत्याधुनिक क्रीडा संकुल उभारले जात असून चंद्रपूरकर खेळाडूंना राज्य, देशस्तरावर नैपुण्य दाखविण्याची संधी उपलब्ध होणार असल्याची माहिती स्पर्धा उद्घाटन प्रसंगी आमदार मुनगंटीवार यांनी व्यक्त केली.
और हमको आगे बढ़ना है. मुंबई आणि पुण्याच्या बरोबरीने चंद्रपूरमध्ये बॅडमिंटन हॉल तर आहेच, पण भविष्याचा वेध घेत विश्वगौरव, देशगौरव प्रधानसेवक नरेंद्र मोदीजींनी जे सांगितलं की ऑलिम्पिक दोन हजार छत्तीस मध्ये अमेरिका रशियाच्या सोबत चीनच्या बरोबरीने मेडल प्राप्त करणारा आमचाही देश राहील आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झाले. मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए, या भावनेने दोन हजार छत्तीस मध्ये आमचाही एक संकल्प आहे की आमचा जिल्हाही कुठं मागे राहता कामा नये. आणि त्या दृष्टीने बॅडमिंटन हा हॉल एअर कंडिशन तर तयार झालाच आहे. आता बल्लारशाच्याही स्टेडियम मध्ये आपण एक एअर कंडिशन हॉल तयार करतोय आणि पुढचा संकल्प आहे तो आहे माढामध्ये सोळा एकर जागेमध्ये आपण एकशे सदतीस कोटीचा स्वर्गीय वीर बाबूराव शेडमाके यांच्या नावाने ज्या ठिकाणी दहा बॅडमिंटन कोर्ट असेल, अनेक कोर्ट असेल, पण दहा बॅडमिंटन कोर्ट असेल असाही हॉल एअर कंडिशन तयार करतोय. आणि म्हणून सिद्धार्थजी, तुम्ही असं सहज म्हणाला की वेस्टर्न झोनची स्पर्धा इथं घ्यावी. आम्ही नुसतं घ्यावी या शब्दावर जोर देत नाही, घ्यावीच, कारण चंद्रपूरचा च जोडतो आणि इथं तुम्ही स्पर्धा आयोजित करण्याची तयारी करा, हम पूरी शक्ति के साथ साथ में रहेंगे, हा विश्वासही या निमित्ताने देतो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.